म्हणून आपण शेतकऱ्यांची जास्तीत जास्त हित कसं होईल ते आम्ही बघणार आहोत. दुसरं, आता जी नांदणी मठाची जैन समाजाचं भक्तिस्थान जे आहे ती महादेवी हा हत्तीन, त्याला पेटा या प्राणी संरक्षण करणाऱ्या संस्थेनं उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन त्याची देखभाल व्यवस्थित होत नाही या मुद्द्याखाली त्यांनी ते वनतारा या अंबानींच्या त्या अभयारण्यामध्ये त्याला सोडण्यात आलेला आहे. त्यामुळं विशेषतः जैन समाजाने सगळ्याच समाजाच्या भावना या प्रक्षुब्ध झालेल्या आहेत. कालही फार फार मोठा मोर्चा निघालेला होता आणि आम्ही सगळ्यांनी भावना व्यक्त केली आहेत की पुन्हा जर उच्च न्यायालयाला जायला, सर्वोच्च न्यायालयाला जायला लागलं तर आपण जाऊ. त्याचा संपूर्णपणानं त्याचा जो खर्च येईल तो संपूर्ण कार्यकर्ते करतील. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी सुद्धा उद्या साडेदहा वाजता मंत्रालयामध्ये बैठक बोलावलेली आहे. मला वाटतं काहीतरी याच्यातनं मार्ग निघेल. आणि मला वाटते जे प्राणी संरक्षण करणारी जी संस्था आहे त्यांच्या मनाप्रमाणे त्या हत्तीचं निश्चितपणानं आम्ही संरक्षण करू आणि ती महादेवी हत्ती आम्ही परत आणू असा विश्वास मला आहे. आणि आज महादेवी हत्तीने सुद्धा सांगितलं मी परत येईन.
अलमट्टीच्या उंचीच्या वाढीच्या संदर्भात आपली भूमिका.
आजच दिल्लीमध्ये बैठक होती, परंतु या कार्यक्रमामुळं मी जाऊ शकलो नाही. मला वाटते आमचा प्रचंड विरोध आहे, परंतु त्यांचं म्हणणं जे आहे की अलमट्टीच्या अलीकडे हिप्परगी धरण आहे, त्यामुळं त्या आमच्या अलमट्टीचा फारसा त्रास आपल्या या इकडे या भागात होत नाही.